झी चोवीस तासने आज इतिहास रचलाय. लोकसभा निकालाला आता अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. त्याआधी झी चोवीस तासवर तुम्ही पाहताय सर्वात मोठा ए I exit poll. देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच झी न्यूज तुमच्यासाठी लोकसभा निवडणुकीचा ए I exit poll घेऊन आलेला आहे. लोकसभेच्या निकालाआधी तब्बल दहा कोटी लोकांची मतं असलेला देशातला सर्वात मोठा आणि पहिलाच ए आय सर्व्हे आपण पाहताय. म्हणजे सॅम्पलचा आकार किती मोठा आहे याचा अंदाज तुम्ही लावू शकताय. मोदी सरकार यामध्ये आता हॅट्रिक करण्याची शक्यता ए I exit पोलमधून वर्तवली गेली आहे. NDA च्या जागा घटणार पण मोदी सरकार येणार. झी मीडियाच्या ए I exit पोलनं हा अंदाज वर्तवलेला आहे. NDA ला यावेळी तीनशे पाच ते तीनशे पंधरा जागा मिळण्याची शक्यता आहे. गेल्यावेळी NDA ला तीनशे बावन्न जागा मिळाल्या होत्या. इंडिया आघाडी दुपटीपेक्षा जास्त वाढण्याचा अंदाज देखील यामध्ये वर्तवलेला आहे, पण त्यांना विरोधात बसावं लागणार आहे. इंडिया आघाडीला एकशे ऐंशी ते एकशे पंच्याण्णव जागा मिळण्याची शक्यता आहे. आपण पाहतोय NDA ला तीनशे पाच ते तीनशे पंधरा, इंडिया आघाडीला एकशे ऐंशी ते एकशे पंच्याण्णव आणि इतर अडतीस ते बावन्न जागा मिळू शकतात. A I exit poll Zee मीडियाचा ए I exit पोलचा हा अंदाज आपण पाहतोय. त्यामुळं देशात पुन्हा एकदा मोदी सरकार येण्याचा अंदाज एक्झिट पोलच्या माध्यमातून वर्तवण्यात आलाय. मोदी सरकार हॅट्रिक करण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. NDA च्या जागा घटणार मात्र पुन्हा मोदी सरकार येणार हा देखील अंदाज वर्तवला गेलाय. झी मीडियाच्या ए I exit पोलचा हा अंदाज आपण पाहतोय. NDA ला यंदा तीनशे दहा जागा मिळण्याची शक्यता वर्तवली गेली आहे.